आली. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परीच उजळून गेली आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परीच उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, अरे वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास मणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने वक्तृत्वाचे घोडे उधळण्यासाठी माँसाहेब जिजाऊ एक आदर्श मातृत्व या विषयावर विचार मांडण्यासाठी मी सई माधुरी संतोष तळेकर उभी आहे. शिवविचारपीठावरील उपस्थित सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे तसेच रावचौंसासारखे लाभलेले तज्ञ परीक्षित आणि माझ्या तमाम शिवप्रेमींना माझा सस्नेह जय जिजाऊ. फितूर जन्मले इथे जरी या मातीची खंत आहे, फितूर जन्मले इथे जरी या मातीची खंत आहे, मासाहेब जिजाऊ तुमचे संस्कार अजून या महाराष्ट्राच्या मनामनात जिवंत आहेत. मासाहेब जिजाऊ तुमचे संस्कार अजून या महाराष्ट्राच्या मनामनात जिवंत आहेत. मराठी मुलखावर अस्मानी सुलतानी संकट कोसळले असताना एक वादळ शत्रूच्या उन्मत्त विध्वंसक आणि सत्तांत सतत धोरणाविरुद्ध सतत गोंगावत राहिले. त्यामुळे शत्रू हतबल झाले. हे वादळ होते शत्रुबुद्धी विनाशाचे, हे वादळ होते जलकल्याणाचे, हे वादळ होते स्वराज्य निर्माणाचे आणि या वादळाचे नाव होते राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी पाच हजारी मनसबदारी असलेले लखोजी राजे व म्हाळसा राणी यांच्या पोटी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. आयुष्यभराची बाळकडू त्यांना त्यांच्याकडून मिळाली. जन्मानंतर त्या जन्मानंतर वेळूजी शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. शहाजीराजे आणि जिजाऊंच्या पोटी आजच्याच दिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तोफांचा आवाज आला. सनई चौघडे वाजू लागले. एका डोळी सह्याद्रीच्या कडे कपाळात दुमदुमले. जिजाऊंना पुत्र जन्माला, माझा राजा जन्माला, माझा राजा जन्माला. संस्कृतमध्ये एक सुंदर सुभाषित आहे, सुशीलो मात्र पुण्यन पितृ पुण्यन चतुरा औदार्य वंश पुण्यन आत्मा पुण्यन भाग्यवान. शीलवान पुत्र जन्मास घालण्याची ताकद मातेने दिलेला संस्कार असते. याचे उत्तम उदाहरण माझे मासाहेब जिजाऊ. जिजाऊंनी शिवरायांना बालपणापासूनच तलवारबाजी, घोडेसवारीचा उत्तम संस्कार दिले. मांडीवर बसून रामायण, महाभारत यातील गोष्टी बरोबरच ज्ञान, चातुर्य, संघटन शिकून एक आदर्श राजा घडवले. हे राजा व्हावे तो श्रीची इच्छा असा मूलमंत्र त्यांनी शिवरायांच्या मनात रुजवला. यशवंत, कीर्तिमंत, नीतिमंत अशा जाणत्या राजाची जन्मदात्री जिजाऊच म्हणजे एक चालतं बोलतं विद्यापीठ. खर तर महाराष्ट्राच्या मातीला, तलवारीच्या पातीला आणि मावळ्यांच्या छातीला स्फुरणार देणाऱ्या जिजाऊच होय. रयतेचे प्रेम आणि शिस्तीचे मास्टरमाइंड कोण असतील तर राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. जिजाऊच म्हणजेच मदर ऑफ ऑल गुरुज असे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. जिजाऊंच्या शब्दाखातर पिकांचा राखण करणाऱ्या शेतकरी मातीचीही राखण करू लागला. कष्ट पैलू शेतकऱ्याला अष्टपैलू बनविणारे बहुपैलू संस्कार मासाहेब जिजाऊंनी दिले, मासाहेब जिजाऊंनी दिले.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली त्याची गळी केली जाणार नाही. राजांच्या पाटलांना शिक्षा करताना जिजाऊंचे संस्कार देते देतात. शिवबा राजे तुम्हाला बाय नाचवणारे नाही तर बाय वाचवणारे राजा होते. म्हणून जगाच्या पाठीवर स्त्रियांचा सन्मान कोणी केला असेल तर माझ्या राजांनी आणि हे संस्कार दिले मासाई जिजाऊंनी. तलवारीची धार तू अन्यायावर वार तू, शतकानुशतकांच्या लाचारीवर वज्राचा प्रहार तू. शहाजी राजांचे निधन झाले तेव्हा त्या सती गेल्या नाही. सती प्रथा त्यांनी मोडीच काढली की सती बरोबर त्यांनी मोडीच काढली की शेतकऱ्याच्या भाज्या देताले हात लावता कामा नये, ही शिकवण जिजाऊंनी शिवबाला दिली.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
रोजी शिवराज्याभिषेक हा सोन्याचा दिन जिजाऊंनी याची देही याची डोळा पाहिला. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले आणि अवघ्या अकराव्या दिवशी रायगडच्या पायथ्याशी पाचल येथे त्यांनी आपला देह ठेवला. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, जिजाऊ तुम्ही नसते तर नसते मिळाले शिवबा आणि शंभू राजा. जिजाऊ तुम्ही नसता नसता नसते तर नसते मिळाला स्वराज्याचा ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.